नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त शहादा तालुक्यातील कला शिक्षकांनी आपापल्या शाळेमध्ये सजवले फलक. फलकलेखन हा शाळेचा आरसा असतो आणि कला शिक्षक ही शाळेची कलात्मकतेची एक उत्कृष्ट बाजू असते. आपण या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त शहादा तालुक्यातील अनेक शाळेतील कला शिक्षकांनी आपापल्या शाळेमध्ये रेखाटलेले फलक पाहत आहात. उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी आपल्याला कलात्मकता दिसून येते. प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय उत्कृष्ट फलकलेखन कला शिक्षकांनी केल्याचे आपल्या निदर्शनास आले. आपण या ठिकाणी पाहत आहात, प्रत्येक शाळेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे फलकलेखन या ठिकाणी दिसून आले. यामुळे कला शिक्षकांना आणि त्यांनी केलेल्या कृतीला आपलं नमन आहे. उत्कृष्ट पद्धतीचे फलकलेखन आपल्याला या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे.